नमस्कार मंडळी, मराठी मॅटरमध्ये आपले स्वागत. आज आपण आलेलो आहोत Satara लिंब येथील स्थापत्यशास्त्राचा हा अप्रतिम नमुना बारा_मोटेची_विहीर पाहायला. चला तर मग.
राष्ट्रीय महामार्ग 4ने Satara शहरापासून पुण्याकडे येताना 12 किलोमीटरवर कृष्णा नदीच्या तीरावर लिंब या गावी वास्तुकलेचा हा अप्रतिम नमुना पाहायला मिळतो. छत्रपती शिवाजी महाराजांचे नातू, संभाजी राजांचे पुत्र, शाहू महाराजांची पत्नी वीरूबाई हिनं ही दगडी विहीर इसवी सन 1719 ते 1724 या दरम्यान बांधली. बारामोटेची ही विहीर दोन टप्प्यात आहे. 28 पायऱ्या उतरल्यानंतर आपण विहिरीच्या पहिल्या टप्प्यात पोहोचतो. याला उपविहीर किंवा आड असे देखील म्हणतात. खाली उतरल्यानंतर समोरच्या भिंतीवर पाहायला मिळतात व्यालशिल्प. वाघाचे तोंड आणि सिंहाचं शरीर असणारी ही शिल्पे राज्याची समृद्धी आणि पराक्रमाचं प्रतीक ठरतात. आडाच्या पहिल्या टप्प्यात 6 मोटा पाहायला मिळतात. पूर्वी यातील 3 चालू होत्या.
यानंतर आपण पुढे मुख्य अष्टकोनी विहिरीकडे निघालो आहोत. विहिरीचं सर्व बांधकाम हेमाडपंथी आहे. याची खूण म्हणजे विहीर बांधताना दगड एकमेकांना जोडण्यासाठी चुना, सिमेंट अशा कोणत्याही गोष्टीचा वापर केला नाही. संपूर्ण दगडातून अतिशय कोरीव शिल्प उभं केलं आहे. अष्टकोनी विहिरीच्या प्रत्येक कोनात नागदेवतेची मूर्ती आहे. मुख्य विहिरीच्या 9 आणि आडाला 6 अशा एकूण 15 मोटांची ही विहीर. मात्र पूर्वीच्या काळी 12 मोटा सुरू असल्यामुळे याला बारा_मोटेची_विहीर असे म्हटले जाते. या विहिरीचे पाणी बैलाच्या साहाय्याने काढण्यात येत असे. या विहिरीकडे पाहिल्यावर ही विहीर आहे की राजवाडा असा प्रश्न पडल्याशिवाय राहत नाही. नंतर आपण निघालो आहोत वरच्या बाजूला असणाऱ्या विहिरीच्या खासे बैठकीत. गणपती, हनुमान, कमलपुष्पे अशी अनेक शुभशिल्पे तर दिसतातच, मात्र त्याचबरोबर हत्ती आणि घोड्यावर विराजमान झालेल्या छत्रपती शिवरायांचे शिल्प देखील येथील खांबांवर कोरलेले दिसते. पेशव्यांच्या, शाहूंच्या अनेक खाजगी बैठकी, निवांत क्षण यांना साक्ष असलेली ही विहीर. मध्यभागी 2 मजली राजवाडा, दोन्ही बाजूला 2 विहिरी आणि आड असल्याने ही अत्यंत सुंदर वास्तू नेमकी कशा पद्धतीने बांधली असेल याचे कोडे अजून देखील सुटले नाही. मुख्य विहिरीच्या चारही कोपऱ्यांमध्ये हत्तींवर आरूढ झालेल्या वाघाचं शिल्प पाहायला मिळतं. ही व्याघ्रशिल्पे त्या काळातील मराठ्यांचे वर्चस्व प्रदर्शित करतात. विहीर निर्माण करतेवेळी 3300 आंब्यांची कलमे लावून येथे आमराईची निर्मिती करण्यात आली होती. जवळपास 100 फूट खोल आणि 50 फूट रुंद असणारी ही विहीर गावकऱ्यांसाठी आजीवन पाण्याचा उत्तम स्रोत ठरलेली आहे.
जमिनीखालील महालात असणारी ही विहीर वरच्या बाजूने शिवलिंगाकृती आहे. येथे मोडी लिपीतील एक शिलालेखही पाहायला मिळतो. वरच्या भागात 12 मोटांची जागा, दरबार आणि सिंहासनाची जागा आपल्याला पाहायला मिळते. Satara शहरातल्या लिंब गावात स्थानिक बस न आल्यानंतर रिक्षा किंवा जीप अशा कोणत्याही वाहनानं विहिरीवर पोचता येतं. 2011 पासून पर्यटन स्थळांमध्ये या विहिरीची नोंद झाली आणि या ठिकाणी अनेक स्थानिक छोट्या उद्योगांचा विकास होऊ लागला. सेंद्रिय हळद, कांदा, कडधान्य, पालेभाज्या येथे योग्य दरात मिळतात. ऊसाची गुऱ्हाळे, लिंबू सरबताचे ठेले, वडापावच्या गाड्या, जेवणाची सोय आणि पार्किंग व्यवस्था येथे उपलब्ध आहे. मराठ्यांचे शौर्य, वीरता आणि समृद्धीचे प्रतीक असणाऱ्या या विहिरीतील प्रत्येक कोरीव शिल्पाच्या मागे मराठ्यांच्या भरभराटीचा इतिहास आहे. सुंदर स्थापत्यशास्त्राचे उत्तम उदाहरण असणाऱ्या या विहिरीला भेट देऊन इतिहास बोलता करण्याची संधी दवडू नका. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. आपले मराठी Matter.